Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करते. चला तर मस्त आपण आज कोबी खिमा कसा बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे साधारण मी पाव किलो मटण घेतलेलं आहे आणि पाव किलो खिमा घेतलेला आहे. हा पण मस्त असा कोबी खिमा कसा बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी पाव किलो मटणाची झणझणीत अशी आमटी बनवणार आहे. तर आता यामध्ये मी हळद 1 चमचाभर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ देखील ॲड केलेलं आहे. नंतर याच्यामध्ये अद्रक, कोथिंबीर, लसणाची पेस्ट ॲड करणार आहोत, प्रत्येकी 2-2 चमचे. या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही कोबी खिमा करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा बनवून तयार होतो. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेत आहे. आता हे आपण दोन्ही एकदाच कुकरला लावून घेणार आहोत आणि एक 5 ते 7 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे मस्त असं शिजून तयार होईल. इथे कुकर लावून घेत आहे मी. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. आता मस्त असा कुकर लावून घेत आहे, म्हणजे दोन्ही एकदा शिजून तयार होईल. इथे पाहू शकता तुम्ही, मी कुकर लावून घेत आहे. इथे कुकर लावून घेत आहे मी. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा कोबी खिमा बनवून तयार होतो. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूपच टेस्टी आणि अप्रतिम असा लागतो. इथे कुकर लावून झालेला आहे. इथे गॅस देखील ऑन केलेला आहे. मस्त याच्या आपण एक 6 ते 7 शिट्ट्या काढून घेणार आहोत. मस्त असा खिमा आणि मटण शिजून तयार होईल. तोपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊया. तिथे 2 कांदे मी कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कट केलेला आहे आणि अर्धी वाटी खोबरं आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता हे आपण छान असं मिक्सरला लावून घेऊयात आणि छान अशी बारीक याची पेस्ट करून घेऊयात. इथे साधारण मी अद्रक, कोथिंबीर, लसणाची पेस्ट ऑलरेडी तयार करून घेतली होती. एक 10-12 लसणाच्या पाकळ्या असतील आणि 1.5 इंच आलं असेल आणि खूप सारी कोथिंबीर असं मिक्सरला लावून छान पेस्ट करून घेतली होती. त्यामध्येच हे सर्व टाकलेलं आहे, कांदा, टोमॅटो, खोबरं आणि काही खडे मसाले. आता हे छान असं आपण मिक्सरला लावून छान याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. नंतर एक कोबी, साधारण पाव किलो कोबी असेल हा, छान असा कट करून घेतलेला आहे. आता मस्त इथं आपलं मटण आणि खिमा देखील शिजून तयार झालेला आहे. एक साधारण एक 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. छान देखील मटण देखील छान असं शिजलेलं आहे आणि खिमा देखील छान असं शिजलेलं आहे. आपण पाहू शकता छान असं शिजून तयार झालेलं आहे. मस्त आता आपण कोबी खिमा बनवायला स्टार्ट करूयात. इथे कोबी खिमा बनवणार आहोत आपण सुरुवातीला, नंतर मटणाची झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक 7-8 चमचे तेल टाकणार आहोत. नॉनव्हेज म्हटलं की तेल थोडंसं जास्त लागतं, त्याशिवाय खायला मजा येत नाही. इथे तेल टाकलेलं आहे, 7-8 चमचे तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक तेजपत्ता ॲड करणार आहोत आपण.
आणि जो मसाला तयार करून घेतला होता ना तो मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला आणि मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला एक 7-8 मिनिटं छान असा परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये घरगुती काळं तिखट 2 चमचे ॲड केलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे ॲड केलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेले. नंतर जो कोबी कट करून घेतला होता ना तो कोबी याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. एकदा नक्की तुम्ही कोबी खिमा करून पहा, खूपच टेस्टी आणि अप्रतिम असा लागतो. सुक्कं मटण वगैरे खाऊन जर तुम्हाला बोर झाला असेल तर अशा पद्धतीने एकदा कोबी खिमा करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम असा बनून तयार होतो. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 5 मिनिट ह्याला शिजवून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ देखील ॲड केलेलं आहे. परत ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. ते छान असं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपण जो हे आहे ना जो खेमा घेतलेला आहे ना शिजून तो याच्यामध्ये ॲड करूयात आणि परत ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. खूप टेस्टी आणि अप्रतिम असा बनून तयार झाला होता कोबी खिमा. खूपच भारी टेस्ट लागत होती याची. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला एक साधारण एक 7-8 मिनटं छान असं शिजवून घेऊयात. यातील पाणी पूर्ण आपण हे करून घेऊयात, आटवून घेऊयात. छान असं मिक्स करून झालेलं आहे. मस्त असा कोबी शिजत आहे, तुम्ही पाहू शकता. तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. मस्त टेस्टी आणि अप्रतिम असा कोबी खिमा बनून तयार झालेला आहे. लास्टला यामध्ये आपण 2 चमचे तूप ॲड करणार आहोत, त्यामुळे अप्रतिम अशी टेस्ट येते कोबी खिम्याला. परत ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात आपण. मस्त आपला कोबी खिमा बनून तयार झालेला आहे. छान असं मिक्स करून देखील घेतलेलं आहे. चला आपण आता मस्त अशी झणझणीत अशी मटणाची आमटी बनवणार आहोत. इथे गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. कोथिंबीर टाकून झालेली आहे. आता मस्त आपण पाहू शकता मस्त कोबी खिमा बनवून तयार झालेला आहे. आता मस्त आता झणझणीत अशी मटणाची आमटी बनवणार आहोत आपण. यामध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार तेजपत्ता टाकूया स्टार्टिंगला आणि नंतर जो मसाला तयार करून घेतला होता ना आपण तो मसाला यामध्ये टाकूयात आणि छान असं तेलामध्ये परतून घेऊयात. छान असं तेलामध्ये 7-8 मिनटं छान याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ह्याला सतत परतत राहायचं आहे, नाहीतर मसाला आपला करपू शकतो. नंतर यामध्ये आपण मसाला छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण घरगुती काळं तिखट 2 चमचे ॲड करणार आहोत आणि परत ह्याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. ते छान असं मिक्स करून घेत आहे.
छान असं मिक्स करून झालं की जे शिजवून घेतलेलं मटण आहे ना, ते मटण यामध्ये ॲड करूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. इथे मटण ॲड करत आहे मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. इथे मटण ॲड करत आहे, पाव किलो मटण आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण. छान असं मिक्स करून घेत आहे. नंतर यामध्ये आपण जे मटण शिजवताना जे पाणी सुटलेलं असतं ना, ते पाणी याच्यामध्ये ॲड करूया, स्टॉक ॲड करूयात. इथे स्टॉक ॲड करत आहे मी आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. ते छान असं मिक्स करून घेत आहे. मस्त झणझणीत अशी मटणाची आमटी देखील बनून तयार होत आहे. काही सुंदर आणि अप्रतिम रंग आलेले तुम्ही पाहू शकता. चवीनुसार मीठ देखील यामध्ये ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया त्याला. नंतर यामध्ये आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. एव्हरेस्टचा मटन मसाला ॲड करणार आहोत, अगदी अर्धा चमचा, आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे गरम मसाला ॲड करत आहे. याने देखील आमटीला खूप छान अशी टेस्ट येते, अप्रतिम अशी टेस्ट येते. हा मसाला यूज करून तुम्ही नक्की मटणाची आमटी करून पहा, खूप भारी टेस्ट येते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मटणाची आमटी देखील बनून तयार होत आहे. गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे. छान अशी आमटी बनून तयार झालेली आहे. यामध्ये आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत वरून. इथे कोथिंबीर देखील मी ॲड करत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा. Thank.